लोहारा शहरातील जगदंबा मंदिर ट्रस्टच्या वतीने अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्र महोत्सवानिमित्त भव्य मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. मंदिर परिसर आकर्षक रोषणाई व विविध डिजिटल बॅनर्सनी सजवण्यात आलं होतं. या उपक्रमात अनेक तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी, आरोग्य कर्मचारी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या मंडळाच्या वतीने केवळ आरोग्य सेवाच नव्हे तर समाजाभिमुख आणि संवेदनशील दृष्टिकोनातून श्रद्धांजली वाहण्याचाही प्रयत्न मंडळाचे दिवंगत सदस्य स्वर्गीय उमाकांत लांडगे तसेच ऐन तारुण्यात अपघाती निधन पावलेले महाविद्यालयीन विद्यार्थी स्वर्गीय नहुष राहुल पाटील यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादनपर फलक लावण्यात आलं आहे. त्यांच्या आठवणी जपण्यासाठी सदैव त्यांचं स्मरण राहावं हाच मंडळाचा उद्देश होता. या भव्य मोफत आरोग्य शिबिर प्रसंगी राज्याचे माजी ग्रामविकास राज्यमंत्री बसवराज पाटील, डॉक्टर सतीश हरिदास जिल्हा आरोग्य अधिकारी, डॉक्टर धनंजय चाकूरकर जिल्हा शल्य चिकित्सक, तसेच रमाकांत जोशी प्रकल्प अधिकारी स्पर्श रुग्णालय सास्तूर, डॉक्टर जगदीश बनसोडे तालुका आरोग्य अधिकारी, नगरसेविका सारिका बंगले, सुमन रोडगे, कमल भरारे, संगीता पाटील, आरती कोरे, आरती गिरी, जालिंदर कोकणे, शब्बीर गौंडी, आयुब अब्दुल शेख, हरी लोखंडे यांच्यासह विविध विकारावरील तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी, आरोग्य कर्मचारी, आशा स्वयंसेविका व जगदंबा मंदिर ट्रस्टचे सर्व सदस्य व पदाधिकारी यांनी सक्रिय सहभाग घेतला. या भव्य मोफत आरोग्य शिबिराच्या उपक्रमामुळे आरोग्यसेवा व सामाजिक बांधिलकीचा सुंदर संगम अनुभवायला मिळाला. नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने लोकांना केवळ आध्यात्मिकच नव्हे तर आरोग्यदायी आनंदही मिळाला. या शिबिराचे आयोजन दयानंद गिरी यांच्या पुढाकाराने करण्यात आलं होतं. स्थानिक नागरिकांसाठी हे शिबिर अत्यंत उपयुक्त ठरलं. अनेक रुग्णांनी विविध आजारावरील तपासणी, सल्ला व मोफत औषधोपचाराचा लाभ घेतला. हृदयविकार, मधुमेह, दमा, उच्च रक्तदाब तसेच स्त्रीरोग व इतर विकारावर तज्ज्ञ डॉक्टरांनी मार्गदर्शन केलं.
आणि गिरी म्हणतात बारा वर्ष झाले, बरोबर आहे. सगळ्यात चांगल्या गोष्टी घराला एक तप लागतो आणि म्हणून आज त्या ठिकाणी आम्हाला येता आलं. दयानंद गिरी आणि आमचं फार जवळचं मैत्री आहे.
आणि त्यांचं काम, त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं, त्यांचा संपर्क करण्याची पद्धत आणि सगळ्या गोष्टी म्हणा, मग ते सामाजिक असेल, राजकीय असेल, आध्यात्मिक असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये दयानंदजींचं नेहमीच सातत्यानं ते अतिशय चांगल्या विचारानं कार्यरत राहतात. याचा एक ते एक माझे जवळचे मित्र म्हणून आम्हालाही त्याचा अभिमान आहे. संपूर्ण लातूर, उस्मानाबाद जिथं जिथं ज्या ज्या गोष्टी घडलेल्या आहेत, परवाच आपल्या भागामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आले होते आणि ही सगळी परिस्थिती त्यांनी या ठिकाणी पाहिली आणि त्या त्या भागामध्ये जिथं जिथं जे काही नुकसान झालं, आमचा जो शेतकरी बांधव आहे तो अडचणीत आहे. तर सगळी माणसं आज समाजातला प्रत्येक घटक अडचणीत आहे आणि म्हणून त्याला कशी मदत करता येईल, त्यांना कसं सहकार्य करता येईल या संबंधीचा प्रयत्न मोठ्या प्रमाणामध्ये आपले आदरणीय मुख्यमंत्री करतायत आणि ते निश्चितपणानं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, या सगळ्या शेतकरी बांधवांना असेल, इतर सर्व घटकांना शासनाकडून पूर्णपणानं मदत होईल हेही आम्ही आजच्या या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी देऊ इच्छितो. आणि परत एकदा आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल धन्यवाद देतो. हेही शुभेच्छा या निमित्तानं या ठिकाणी देतो आणि दयानंद गिरींचं काम असंच पुढे वाढत राहावं.
आजच्या या स्वस्थ नारी सशक्त परिवार आरोग्य शिबिरास आमच्या विनंतीला मान देऊन आलेले महाराष्ट्र राज्याचे माजी ग्रामविकास मंत्री आदरणीय बसवराज पाटील साहेब यांचं मी जगदंबा मंदिर ट्रस्ट व दयानंद मित्र मंडळाच्या या ठिकाणी आभार मानतो. तसेच आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित लोहारा शहरातील सर्व सन्माननीय नगरसेवक, सन्माननीय व्यासपीठ व नागरिक, या लोहारा शहरातील नागरिकांना अशी विनंती करतो की त्यांनी या आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. यामध्ये वेगवेगळे तज्ज्ञ या ठिकाणी आलेले आहेत. औषध उपचार व निदान सर्वच या ठिकाणी होणार आहे, तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा.